श्रोते हो, नमस्कार. तोफांचे नांगर. पहिलं महायुद्ध सुरू होऊन दोन वर्षे उलटली. युद्ध अजून किती वर्षे चालेल हे सांगता येणं शक्य नव्हतं. युद्धाच्या व्याप्तीनं आणि थैमानानं गंभीर स्वरूप धारण करून त्याचा परिणाम व्यापार, कारखानदारी, कृषी या क्षेत्रांवर झाला. साहजिकच त्याची झळ आपल्या देशाला देखील जाणवली. आपल्या देशातील कारखानदारी बंद पडण्याच्या मार्गावर उभी राहिली, कारण आपल्या देशावर ब्रिटिशांची सत्ता असल्यामुळं यंत्र आणि कच्चा माल इंग्लंडहून देशात येत असे. जवळजवळ आपल्या देशातील कारखानदारी इंग्लंडच्या कृपादृष्टीवर आणि मदतीवर अवलंबून होती. युद्धामुळं ही आयात थांबली. सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यात किर्लोस्करवाडी या ठिकाणी किर्लोस्करांनी नांगराचे फाळ तयार करण्यासाठी कारखाना सुरू केला होता. या कारखान्यासाठी देखील लोखंड लंडनहून येत असे, पण एकोणीसशे सोळाच्या सुमारास ही आयात पूर्णतः बंद झाली. आता किर्लोस्करांच्या समोर गंभीर प्रश्न निर्माण झाला. काय करायचे? लोखंड कुठून आणायचे? लोखंड मिळत नसेल तर कारखाना बंद ठेवावा लागणार होता. कारखाना बंद ठेवला तर मजूर बेकार होऊन त्यांचं जगणंच एक प्रश्न झाला असता. त्याशिवाय लाखो शेतकऱ्यांचे अपरिमित नुकसान होणार होते. तसेच या कृषीप्रधान देशातील शेती नांगराविना मार खाल्ला असता आणि सामान्य जनतेला धान्याची चणचण जाणवून वणवण करावी लागली असती. त्यावेळी देशाची लोकसंख्या तीस कोटी जरी असली तरी धान्याची मुळातच अडचण होती, म्हणून परदेशातून महागडं निकस अन्नधान्य आयात करावं लागत असे. किर्लोस्कर कारखान्याची परिस्थिती दिवसेंदिवस बिकट बनत चालली. लोखंड लंडनहून येत असे तर हळीस पट्ट्यांना लागणाऱ्या पट्ट्या जर्मनीहून यायच्या. ही आयात थांबली. कारखाना बंद करण्याखेरीज दुसरा पर्याय राहिला नाही. अशा बिकट परिस्थितीत डगमगणारे, परिस्थितीपुढे झुकणारे स्वर्गीय लक्ष्मणरावजी किर्लोस्कर नव्हते. त्यांचं जीवन एका ध्येयासाठी होतं. अशी ध्येयवेडी माणसं माघार हा शब्द आपल्या जीवनकोशात घेऊन वावरत नसतात. माधवानुज यांच्या शब्दात जगणारे, तुझ्या मार्गी जे दगड आड येती, घाव त्यावर आपुल्या घाल हाती, असे लक्ष्मणराव होते. लक्ष्मणरावांनी पुण्याचे व्यापारी राजभाई आदमजी यांच्याकडून जुनी बिळाची मोड स्क्रॅप मागविण्यास सुरुवात केली.
त्यावेळी नांगराला लावावी लागणारी रंगरंगोटी देखील परदेशातून मागवावी लागत असे. ती पण बंद पडली म्हणून त्यांनी त्यावर एक उपाय काढला. उत्तर भारतातून काव मागवून ती जवसाच्या तेलात मिसळून रंगाची गरज भागविली. असे तसे करून कारखाना चालू ठेवला आणि शेतकऱ्यांची गरज पूर्ण होऊ लागली. पण याला देखील मर्यादा पडली. स्क्रॅपचा पुरवठा अपुरा होऊन तोही बंद पडण्याच्या मार्गावर आला. अधिक विचार करता करता शंकररावांना एक कल्पना सुचली. कोल्हापूर संस्थानातील किल्ल्यांवर बऱ्याच जुन्या तोफा नाहक गंजत पडल्या आहेत. त्या जर मिळाल्या तर मोठ्या प्रमाणावर गरज भागेल. पण या तोफा मिळवायच्या कशा? कोल्हापूरच्या टेक्निकल स्कूलचे सुप्रिटेंडंट एस व्ही काटे यांच्याशी शंकररावांचा स्नेह होता. या स्नेहाचा लाभ घेण्यासाठी शंकरराव कोल्हापूरला आले. काटेंची भेट घेतली आणि त्यांना अडचण सांगितली. श्रीमंत बापूसाहेब महाराज कागलकर यांना भेटण्यासाठी सर्वजण गेले. बापूसाहेब महाराजांना शंकररावांची ही कल्पना मान्य झाली. तसे हे सर्वजण आता राजर्षी शाहू महाराज यांना भेटण्यासाठी नव्या राजवाड्यावर आले. किर्लोस्करांकडची माणसं आली आहेत. बापूसाहेब महाराजांनी महाराजांना परिचय करून दिला. काय काम काढलंय? महाराजांनी प्रतिप्रश्न केला. त्यांना आपल्या किल्ल्यावरील तोफा हव्या आहेत. त्या आणि कशासाठी? शंकररावांकडं पाहतच महाराज उद्गारले. युद्ध सुरू झाल्यामुळं लोखंड मिळत नाही, म्हणून नांगर बनवण्यासाठी त्यांना तोफा हव्या आहेत. असं होय? शेतकऱ्यांच्या उपयोगी जर त्या तोफा पडत असतील तर त्यांना द्या. किर्लोस्कर शहाणा माणूस आहे. महाराजांचे उद्गार ऐकून शंकररावांचं हृदय भरून आलं. राजा म्हणून राजेपणाचं जीवन न जगता या राजानं आपलं राजपण केवळ जनतेच्या हितकल्याण आणि सुखासाठीच वेचल्यामुळं या राजाला जनतेच्या अडचणी समजल्या आणि त्या उदार अंतःकरणानं सोडवल्या. अशा या राजानं तोफांच्या बदल्यात आमच्याकडून एक दमडी देखील घेतली नाही. या माझ्या राजाला माझा हजारो हजारो वेळा मुजरा, मुजरा, मानाचा मुजरा असं पुटपुटत शंकरराव राजवाड्यातून बाहेर पडले.